घालताय.
हा.
आणि ते पिंडी वगैरे ह्या एकाच दगडाला कोरलेले आहे. आम्ही हे फक्त वरती बांधकाम केलंय.
म्हणजे खालच्या दगडाचंच आहे ते?
हा, खालच्या दगडाला.
म्हणजे एवढी ही पिंडच, अख्खी पिंडच आहे म्हणायची मोठी.
होय.
आणि त्याचा वर असं पिंडीचा आकार बनवला.
हा.
बघा ना कसं एवढ्या दरीत आणि किती खोल आहे हे. तुम्हाला भीती वाटत नाही का इथं?
आमचं लहानपणापासूनच इकडे म्हटल्यानंतर काय करायचं?
आपण हे किती पाणी हे दिसतंय ना, आणि एवढं जंगल किती भारी हे.
ते इथे अगोदर माहिती नव्हतं कोणाला. एका ब्राह्मणाची गुरं होती, तो एक गुराखी त्यांनी गडी ठेवला होता. ती एक गाय ह्या दगडीवरून त्या दगडीवर वेली पूर्वी अगोदरच्या काळात त्या वेलीवरून जाऊन तिकडे पानं तोडायची, घरी दूध द्यायची नाही, इथेच दूध ह्या दगडावर. हे बरेच देतो ब्राह्मण त्या गाड्याला बोंबाबोंब करायचा, बा तू दूध काढून कोणाला विकतो, कोणाला देतो, असं त्याला बडबड करायचे. तो गुराखी त्या गायच्या पातळी झाला, ही गाय जाते कुठे, काय कुठे, ती एक दिवशी इथे सापडली. तेव्हा इथं मंदिर आहे असं माहिती पडलं. तो पौष महिन्याचा दुसरा सोमवार होता. त्या दिवशी पौष महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी इथे मोठा उत्सव असतो. आलेल्या मंडळीला महाप्रसाद वगैरे, जेवण खाणं सगळं व्यवस्थित असतं. वरती हॉल बनवलेला असतो, टेबल खुर्च्या बसायला असतात. आणि तो जांगल्याचा नैवेद्य म्हणून आणि तो गुराखी आणि तो ब्राह्मण त्याच दिवशी खलास झाले. त्याच्यामुळे तो नैवेद्य, जांगल्याचा नैवेद्य म्हणून तो उत्सव असतो.
अच्छा.
तर ब्राह्मणाच्या मध्ये काय कुटुंब वगैरे सगळं बरबाद झालं, काही राहिलं.
आता मानाला कोणीतरी आपलं.
हो, ते त्याने रागान खडकीचा घाव मारला. वरती पिंडी आहे बघा, बेल ठेवलेली आहे ना, दोन भाग झालेले आहे.
हा हा हा.
त्याच्यामुळे हा त्याला तो त्रास बांधला, सर्व कुटुंबांना सगळं
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.